सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गैलाई माते की
जय. चला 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 तुम्ही नाव झाला चला.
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 ताई माई अक्का तुम्ही नाव झाला चला.
ताई माई अक्का तुम्ही नाव झाला चला.
माझी वसुंधरा आली नाव झाला चला.
माझी वसुंधरा आली नाव.
ए,
चला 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 तुम्ही नाव झाला चला. हो.
झाली झाली सगळी
हो भाऊ, अरे आज एवढं चाललंय तरी काय? काय ना आपलं असंच. अरे झाडाच्या पाराखाली सगळे येऊन एवढ्या गप्पा तरी कसल्या मारतात? तरी सुद्धा अरे तुम्हाला माहिती आहे का, आपल्या नावझे ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट झिरो उत्तम प्रकारे राबवायला घेतलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी कार्य करायचं आहे. पण ही योजना आपण कशासाठी राबवतो काय ठाऊक आहे का तुम्हाला? प्रसिद्धीसाठी का? मग तर पेपरमध्ये बातम्या देण्यासाठी असेल. असंही नाही, मग सोशल मीडियावर लाईक्स आणि शेअर मिळवण्यासाठी तरी असेल. मुळीच नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. अरे मग ही योजना आपण राबवतो तरी का? तुमच्यापैकी कोण सांगू शकेल का? सरपंच साहेब सांगतील.
सरपंच साहेब सांगतील.
नमस्कार मित्रांनो, Grampanchayat Navazeने माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट झिरोमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे हे आपल्याला माहितीच आहे. याच्यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश याच्या विविध बाबीवर ग्रामपंचायत काम करते. पृथ्वी म्हणजे वसुंधरा, वसुंधरा म्हणजे पृथ्वी. पृथ्वी आपली माई आहे, तिला आपण आई म्हणतो, आई म्हणतो तिला. अशा प्रकारे आपण या नाट्यमंडळाने जे जनजागृती कार्यक्रम राबवला आहे त्या बाबींचं व्यवस्थित अवलोकन करून आपल्या जीवनामध्ये त्याचं अनुकरण करावं आणि आपलं जीवन सुखी, समृद्धी आणि निरोगी ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.